नमस्कार, माझं नाव आहे संगीता म्हात्रे. म्हात्रे किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आषाढी एका निमित्ताने डिश. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा बघा, गॅस चालू करून घेत आहे, पाणी ठेवलेलं आहे. हा पण गॅस चालू करून घेत आहे. तूप टाकून घेते 1 चमचा. हे बघा, याला उपवासाचे भगर पण सांगतात, वरईचे तांदूळ म्हणून सांगतात. हे आपण तुपावर टाकून घेऊ. आषाढी निमित्ताने तुम्हाला डिश दाखवते. तोच आपण गरम पाणी ठेवलेलं आहे, तोच याच्यात टाकून घ्यायचा आहे. थोडं चवीला मीठ टाकून घेऊ. हे बघा, मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, त्याची सालं वगैरे काढून घेतले. याचीच आपल्याला कढी करायची आहे, आमटी. मिक्सरमध्ये टाकून घेत आहे. याच्यात 1-2 मी मिरची तुकडे टाकून घेत आहे, थोडा पाणी टाकून घेत आहे. यातच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण भाजलेले शेंगदाणे मिक्सरला वाटून घेतलेले आहे. हे बघा, असेच बारीक वाटून घ्यायचे आहे. कढई ठेवलेली आहे, तूप टाकून घेते 1.5 चमचा, अर्धा चमचा जिरं टाकून घेते. बघा, कढीपत्ता आणि मिरची टाकून घेते. त्याच्यावर आपण चवीला मीठ टाकून घेऊ आपण. या एका साईडला आपल्या वरईचे तांदूळ पण झालेले आहे, झाकण देऊन घेत आहे.
शेंगदाण्याची कढीला पण आपल्या उकळी छान आलेली आहे बघा. ही उपवासाची असते. पंढरपुरात कुणाच्याच घरी जेवण नाही बनवत, असंच साबुदाण्याची खिचडी, वडे किंवा भगरचा भात आणि शेंगदाण्याची कढी असंच केलं जातं. हे बघा, शेंगदाण्याच्या कढीत थोडं आपण गूळ टाकून घेऊ, गुळाला चव आणखीन येईल. छान आपली शेंगदाण्याची कढी झालेली आहे. आता मी चटणी पण तुम्हाला दाखवते उपवासाची. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे, एक मिरची घेतली हिरवी, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे मी, चवीला थोडं मीठ टाकून घेते. हेच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघा, शेंगदाण्याची आमटी आपली झालेली आहे. मी गॅस बंद करून घेत आहे. आपली चटणी पण छान झालेली आहे, ही बघा दाखवते. आता मी डिश सजवून घेते. आपल्या वरईचा तांदूळ पण झालेला आहे भात, तो पण गॅस बंद करून घेते. हे बघा, आपली डिश आषाढी एकादशीची झालेली आहे. शेंगदाण्याची कढी छान झालेली आहे, नारळाची पण चटणी आहे, मी फळं पण ठेवलेली आहे. बघा, छान सगळ्या साईडून डिश बघा मस्त झालेली आहे. आजची तुम्हाला आषाढी एकादशी डिश कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.